नमस्कार. Satyavijay News, Mallayya स्वामी. सर्व गणेश भक्तांना अनंत चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. आपले लाडके बाप्पांना विसर्जन करताना आपण निरोप देत असताना एक अकरा दिवसाची आठवण खूप आपल्याला म्हणजे येणार आणि ह्या दिवशी आपण अनंत चतुर्थी चतुर्थीच्या दिवशी आज आपण बाप्पांना निरोप देत असताना गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. जय हिंद, जय महाराष्ट्र. Satyavijay News, Mallayya स्वामी. ओम नमः शिवाय. नमस्कार.